6 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास शहरालगत खर्दे येथील शनी मंदिराजवळ असलेल्या वसाहतीत 27 विवाहितेने घरामध्ये गळफास घेतल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पाहणाऱ्यांसह शहर पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी उपजिल्हा रुग्णालयाचे वॉर्डबॉय गणेश बेंडवाल यांनी डॉक्टर संदेश आगडे यांच्या आदेशाने शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. साईमाबी वसीम मोमीन, वय 27, राहणार शनी मंदिर, खर्दे, तालुका शिरपूर असे गळफास घेतलेल्या विवाहितेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शहरालगत खर्दे येथील शनी मंदिराजवळ असलेल्या वसाहतीत वसीम मोमीन हे पत्नीसह राहत होते. दरम्यान गुरुवार 6 फेब्रुवारी रोजी 27 वर्षीय सायमाबी वसीम मोमीन हिने राहत्या घरी रात्री 8 वाजेच्या सुमारास गळफास घेतल्याचे आढळून आले. लागलीच तिला खाली उतरवून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रात्री 9 वाजता दाखल करण्यात आले असता डॉक्टर संदेश आगडे यांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी व शहर पोलीस ठाण्यात कार्यवाही सुरू होती. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत.